शीतल होय कबीरा, आपही शीतल होय. याच गोष्टीचं ट्रान्झॅक्शन ज्ञानोबा म्हणतात. साच आणि मवाळ मितुले परिरसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. का गोड बोलावं? अरे काय जातं? अरे नाम लेना है तो ले, प्रभु का गुणगान गा प्रेम से, तेरा क्या जाएगा? हा? काही पैसे लागतात का? न लगते मोल काही रुपये. हा, पैसा न लगे, रुपया न लगे, न लगे कवडी कवडी. हा? काहीच लागत नाही. हा, अरे ध्यान देवाचं नाव मग. तू ले ले हरी का नाम, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग. त्या देवाचं नाव घ्या, पण कसं घ्या? प्रेमानं घ्या. गोड शब्द घ्या माझ्या देवाचे. अहो, अमृतापेक्षा गोड आहे माझ्या देवाचं नाव. अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, नाव तुझे देवा. पण पुढे असं आहे, मन माझे केशवा का बाळे. इथे एक प्रश्न निर्माण झाला, माझं मन मला उमजू दे. हा, मग एका जागेवर संत म्हणतात, मनाचा मोगरा करा आणि देवाला अर्पण टाका. मना मोगरा अर्पणेश्वरा, पुनरपि संसार येणे नाही. महाराज, गोड पाहिजे हो शब्द, गोड माझ्या देवाचं नाव घेत जा. असंच काही लोक गोड बोलत नाही दादा, का कधीच बोलत नाही. आणि त्यांच्या शब्दाच्यामुळे वाटोळं होतं कधी कधी. आणि एका घराचे दोन घर शब्दामुळेच होतं ना. हा, शब्दच. कारण संत म्हणतात, शब्द आधी तोलावा, मग शब्द शस्त्र झाले लेश. शब्दाचे शस्त्र होतात, शब्द वापरून बोलावत जा. मला एकच थोडं आलं म्हणून सांगून जातो. विषय असा होता, हे माझी काय आहे सासरवाडी. आणि नेमकं माझ्या कीर्तनात मी सासरवाडीचे दृष्टांत देतो. आता नेमकं इथं देऊ शकत नाही. थोडी पंचायत झाली की नाही, असं मला पहिल्यापासून समजत होतं ते नेमकं, पण ते आता सांगून जातो. काय झालं, एक सूनबाई होती. सासूबाईनं म्हटलं, आई पटकन जा, शेजारच्या बाई जाऊन थोडंसं पीठ घेऊन ये, आज आपल्याला पोळ्या करायच्या, आपल्या घरामध्ये ज्वारीचं पीठ आहे, पोळ्याचं नाही आहे. सूनबाई थोडी कुच्चर होती. कुच्चर म्हणजे बोल्यामध्ये थोडी खट होती, कुच्चर बी होती, कट बी होती. नेमकं झालं असं, आता शेजारी बाईच्या घरी जाऊ लागली, शेजारीच्या बाईच्या घरी जाऊ लागली. नेमकं झालं असं, त्या शेजारी बाईचं एक लहानसं बाळ होतं, ते होतं 1-1.5 वर्षाचं, आणि ते होतं मातीमध्ये खेळत, आणि त्याने काहीच कपडे घातलेले, ते होतं पुरं भोंगळं.
आपल्या नॉर्मल भाषेमध्ये भोंगळ होतं महाराज. आता झालं असं, ते आजीबाई सारवत होती आणि जे आजीबाईची जे सूनबाई होती ते स्वयंपाक करत होती आणि हे बाळ इथं मातीमध्ये खेळत होतं. ही घरामध्ये आली आणि त्या बाळाने पाहते, छी काय घाण मुलगा आहे. गेली आजीबाईला म्हणते, आजीबाई एवढं घाण मुलगा, एवढं घाण नातू करून ठेवला तुम्ही ना. ती सासूबाई म्हणते, पटापट काम काय ते सांग, रिकाम्या गोष्टी करू नको, काय पाहिजे सांग. म्हणे मला थोडं पीठ पाहिजे. वय घरी काही पीठ नाहीये, काही आणलं दळून मिळून आणलं नाही, वय घरी. महाराज परत केलो, तशीच आली ती. आणि सासूबाई म्हणते, आत्याबाई होय काय झालं? काही भेटलंच नाही. अरे कालच तर पाहिला मी ना, तो देवीदास भाऊ दळण घेऊन जात होता. ते पंचायत होती. हा कालच तर मला दळण आणलं त्यांनी. म्हणे ते आणलं असेल पण मला मला नाही म्हटलं. तू काही आगाऊपणा केला का? म्हणे मी काहीच नाही केलं. हात वर करे, लवकर हात वर केले म्हणजे माणसाला काही ना काही भेटतं. हात वर कर लगेच. हात वर करायचे फायदे राहता बरं. मी आता दोनदा म्हटलं तुम्हाला, काय म्हटलं? नमो पार्वते पते. मामा दोन फायदे असतात, सांगून जाऊ की राहू दे, सांगू सांगू का? इसका अलग चार्ज लगेगा. सांगू का? हा एक फायदा, पहिला फायदा ऐकून घ्या. असे हात जर केले, एक लहान.